गीतकार, गायक, संगीतकार, कलावंत संतोषकुमार येत्या आठ फेब्रुवारीला रसिकांच्या भेटीला हिराज प्रोडक्शन निर्मित दिव्यांग हा मराठी चित्रपट घेऊन येत आहेत. हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार आहे. दिनेश फरकुंडे हे या चित्रपटाचे निर्माते असून दिलीप कोसरे यांनी चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे. चित्रपटाचे चित्रीकरण याकूब मेमन यांनी केले, तर संपूर्ण विदर्भातून निवडक कलावंतांना दिव्यांग चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. एका दिव्यांग मुलाच्या जीवनातील वेदनांची रहस्यमय गाथा चित्रपटात रेखाटण्यात आली आहे. दिव्यांगांना सन्मानाचे स्थान मिळावे, त्यांची सामाजिक व नैतिक पिळवणूक थांबावी यासाठी हा प्रयत्न आहे. या चित्रपटाची महत्त्वाची बाजू संतोषकुमार यांनी सांभाळली आहे. गीत, संगीत, चित्रपटातील संपूर्ण गाण्यांचे गायन संतोषकुमार यांचे आहे. सिनेमातील मुख्य अभिनेता यांच्यासोबत सुद्धा मित्र म्हणून त्यांनी अभिनय केला आहे.
अबे हा.
अहो, सोडा त्याला, नका मारू. तो बिचारा अपंग आहे, लंगडा आहे.
तू बाजूला हो सुमन, आज मी त्याला जिवंत सोडणार नाही.
अहो, असे काय करता? शुद्धीवर तरी आहात का तुम्ही?
अतिशय मनभावक, समर्थक संगीत रचना व गायनामुळे रसिकांच्या मनात संतोषकुमार यांनी घर केले आहे. मूल तालुक्यातील नवेगाव बुजला येथील एका लहानशा खेड्यातील युवक आज कलेच्या आधाराने मराठी रसिकांच्या गळ्यातील ताईत बनले आहे, यात शंकाच नाही. यावेळी दिव्यांग या चित्रपटाविषयी आमच्या प्रतिनिधींनी संतोषकुमार यांच्याशी साधलेला संवाद बघूया.
माझ्यासोबत संगीतकार, गीतकार आणि सुप्रसिद्ध गायक मूल तालुक्यातील नवेगाव भुजला येथील संतोषकुमार, आपण त्यांच्याशी एक बातचीत करणार आहोत. त्यांचा एक सिनेमा येत्या आठ फरवरीला रिलीज होणार आहे, त्या संबंधित आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. मला सांगा, अ, काय आहे या पिक्चरमध्ये नेमकं, कशा पद्धतीने तुमची भूमिका आहे आणि तुमचा गाणं आहे याच्यामध्ये?
तर दिव्यांग व्यक्तीच्या वेदनेवर हा चित्रपट काढलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की दिव्यांग व्यक्तींना समाजामध्ये मानाचं स्थान मिळावं, समाजाकडून होणारी पिळवणूक थांबवता यावी, यासाठी या चित्रपटाची निर्मिती करण्यात आलेली आहे.
अ, एकंदरीत तुमची काय भूमिका आहे त्याच्यामध्ये?
मी तिथं गीतकार, गायक आणि संगीत संगीतकार आणि त्यासोबतच मला एक भूमिकासुद्धा ती दिलेली आहे. तिथं हिरोचा मित्र म्हणून मला रोल करण्याची संधी इथं मिळाली.
आपण अ, अनेक वर्षापासनं झाडीपट्टीमध्ये आपण काम करीत आहात.
बरोबर आहे.
अ, य- या पिक्चरमध्ये संधी कशी मिळाली तुम्हाला?
झाडीपट्टीमध्ये काम करत असताना सतरा वर्षापासूनचा माझा अनुभव होता. आम्ही या झाडीपट्टीच्या चार जिल्ह्यांमध्ये नेहमी नाटकं करायचो पंधरा वर्षापासून.
तर ही प्रोडक्शन टीम एकदा मला त्यांनी स्टेजवरती पाहिलं होतं आणि त्याच वेळेस त्यांनी ठरवलं की आम्ही जेव्हा चित्रपट काढू त्यावेळेस या गायकाला संधी द्यायची. आणि योगायोगानं बघा, दहा वर्षांनी ते लोक मला मिळाले आणि मला त्यांनी या आपल्या चित्रपटामध्ये गीतकार, गायक आणि संगीतकार म्हणून संधी दिली.
अ, नक्कीच संतोष कुमारजी, आम्हाला अभिमान आहे की तुम्ही आम्ही मूल आमच्या मूल तालुक्यातील आहेत, नवेगाव भुजला येथील आहेत. अ, आठ तारखेला अ, दिव्यांग हा पिक्चर रिलीज होत आहे. आपण सर्वांनी पहा असं अ, संतोष कुमार यांनी सांगितलेलं आहे. मी अमित राऊत, Search T V, मूल.